मालवणमधील मासळी लिलाव हा कोकणातील एक विशिष्टपूर्ण अनुभव आहे. ताजे आणि स्वस्त मासे खरेदी करण्यासाठी सकाळी सहा ते साडेसहाच्या वेळेत पोचणे अगदी उपयुक्त ठरते. काही वेळा थोड्या किमती जास्त असू शकतात, त्यामुळे चांगलेच तोलभाव करण्याची तयारी देखील ठेवावी लागते. इथे आपल्याला बांगडा, पापलेट, सुरमई, कोळंबीसारख्या विविध प्रकारचे ताजे मासे असे उपलब्ध असतात. बाजारात पार्किंगची जागा जरा कमी असल्यामुळे आपली गाडी थोडी लांबच पार्क करणं सोयीचं ठरते. Malvan fish market हे सोमवार पेठ मालवण बीचवरच आहे. सो तिथे गेल्यावर माशांच्या खरेदीसोबत आपण आपला सकाळ सकाळी समुद्रकिनारी मस्तपैकी वॉकसुद्धा घेऊ शकतो. त्याशिवाय सुके मासे आणि इतर कोकणी पदार्थांची सुद्धा आपल्याला खरेदी करता येते. मासे खरेदी करून झाल्यावर आपल्याला जर लांबचा प्रवास करायचा असेल तर मासे दीर्घकाळ ताजे ठेवण्यासाठी मार्केटमध्ये नीट मस्तपैकी आईस बॉक्समध्ये सुद्धा पॅक करून देणारे स्टॉल्स इथे उपलब्ध आहेत. मालवणचा हा मासळी लिलाव हा केवळ खरेदी विक्रीचा व्यवहार नसून तो कोकणातील सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. जर तुम्ही कधी मालवणला गेला आहात तर तुम्ही ह्या फिश मार्केटला भेट दिली आहेत का? आणि जर नसेल दिली तर हा अनुभव नक्कीच घेण्यासारखा आहे.